उपवास असो किंवा नसो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा बटाटा साबुदाण्याचा चिवडा. हा चिवडा बाहेर विकत घ्यायला गेलो की बराच महाग मिळतो. तर आज आपण घर घरात रोजच्या वापरामध्ये जो बटाटा वापरतो तोच बटाटा वापरून उपवासाचा फराळ कसा बनवायचा ते पाहणार आहोत. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं आपल्या या चॅनलवर मनापासून स्वागत. तर हे तीन बटाटे घेतले आहे. हे आपले रोजच्या वापरातलेच बटाटे आहे. तर या बटाट्यांचे सालं काढून घेऊ. हे मी तिन्ही बटाट्याचे सालं काढून घेतले आहे आणि स्वच्छ दोन पाण्याने बटाटा धुवून घेऊ. बटाटा स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतला आहे. हे बटाटा आता किसणीतून किसून घेऊ. तुम्ही पाहू शकता या प्रकारे. बटाटा किसताना जरा सावकाशच किसा, कारण की हाताला लागू शकते. मी तीनही बटाटा किसून घेतला आहे. हा बटाटा तीन ते चार पाण्याने धुवून घेऊया. जोपर्यंत आपल्याला स्वच्छ बटाटा दिसत नाही तोपर्यंत आपण हे बटाटा धुवून घेऊया. हा पहा, बटाटा कसा स्वच्छ पाण्यात दिसत आहे. आता हा बटाटाचा किस गाळणीत घालून पाणी निथळून घ्यायचा आहे. आणि एका सुती कपड्यावरती घालून पाच मिनिटं ठेवायचा आहे. थोडा कोरडा झाला की हा किस आपण तळून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर हा किस थोडा कोरडा झाला आहे. आता हे तळून घेऊया. त्यासाठी इथे शेंगदाणा तेल गरम करत ठेवलं आहे. यामध्ये हा बटाट्याचा किस घालून तळून घेऊया. बटाटा किस कढईमध्ये टाकल्यावर लगेच झारा लावू नका, थोडा वेळ द्या, म्हणजे बटाटा छान क्रिस्पी होईल. बटाटा छान तळला गेला आहे. आता हा बटाटा काढून घेऊया आणि याच प्रकारे थोडा थोडा बटाटा किस घालून सगळा बटाटा मी तळून घेणार आहे. तर हे लायलोन साबुदाणा घेतला आहे. हे साबुदाणा कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. हे पण तळून घेऊया. बऱ्याचदा आपण उपवासाला साबुदाणा भिजत घालायला विसरून जातो, त्यावेळी ही रेसिपी ट्राय करू शकतो. आता एका मोठ्या बाउलमध्ये तळलेला बटाटा, तळलेलं लायलोन साबुदाणा आणि हे इथे ड्रायफ्रूट घेतले आहे.
आणि हे ड्रायफ्रूट तळून घेतले आहे.
यामध्ये काजू, मनुके आणि शेंगदाणा घेतला आहे. त्याचबरोबर कढीपत्ता आणि मिरची पण तळून घेतली आहे. आणि चवीनुसार सेंधव मीठ आणि पिठी साखर घालून मिक्स करून घेऊया. तयार आहे आपलं सगळ्यांना आवडणारा बटाटा साबुदाण्याचा चिवडा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा.
तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.